अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे गतहरी अमावस्या, आषाढी अमावस्या, दीप अमा अमावस्या, दर्श अमावस्या अशा विविध नावांनी ओळखली जा जाणारी आणि सगळ्यात मोठी अमावस्या आज आहे. अमावस्या आणि त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत योग आहे, म्हणून अगदी अगदी हा जो योग आहे हा दुग्ध शर्कराच योग आहे. बरा बघा, अमावस्याच्या दिवशी आपण खूप सेवा करत असतो. बऱ्याच बायकांचं थोडंसं काम झालं आहे, थोडीशी सेवा झाली आहे, बाकीची सेवा बाकी आहे. दिवसभरात जसं जमेल तशी तुम्ही जास्त जास्तीत जास्त सेवा करायची असते आणि काही उपाय करायचे असतात. आता प्रत्येकाच्या गावी आपल्याकडे अमावस्या घेणाऱ्या बाई असतात. जर तुमच्याकडे येत असेल तर आवर्जून त्यांना दान करावं. हिरण्यदान तुम्ही करू शकता. हिरण्यदान हे तुम्हाला दुपारी करायचं असतं बाराच्या सुमारास. ज्यांना शक्य असेल त्यांनी करावं, ज्यांना नाही शक्य होत त्यांनी नाही केलं तरी चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संध्याकाळ अतिशय महत्त्वाचा काल आहे जो प्रदोष काळ म्हणून आपण ओळखलाच जातो. बघा, बऱ्या बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आमचा मुलगा खूप हट्टी आहे, तापट आहे, ऐकत नाही, मुलगा खूप चिडचिड करतो, पाचवीला आहे अजूनही शाळेत जात नाही, अशा वेळेस काय करावं? आणि प्रत्येक आईला आपल्या मुलांची प्रचंड काळजी असते की बुवा त्याने अभ्यास करावं, भले काही नाही तर त्याने माझं ऐकावं, असं प्रत्येक आईचा अट्टहास असतो की माझं म्हणजे आपण त्यांच्यासाठी जो काही संघर्ष करतो आणि त्यांनीही आपलं ऐकावं, मी जे काही सांगते आहे त्याने माझं ऐकावं, असं प्रत्येक आईला वा वाटत असतं. बऱ्याच वेळा असं होतं की अमावस्याच्या दिवशी मुलांवरनं नारळाचा उतारा करायला सांगतात, पण काय होतं ना ताई, आमच्या घरात दोन मुलं आहे, चार मुलं आहे आणि खरंच मुलं खूप हट्टी आहेत, तापट आहे. आणि जेव्हा आपण आपल्या मुलांचं बरोबरी किंवा कंपेअर एखाद्या व्यक्ती एखाद्या मुलाबरोबर करू तेव्हा आपल्याला वाईट वाटतं की हा एवढा चांगला आहे मग माझ्याच असं का? तर बघा, सगळ्यात आधी तर बरोबरी करणं बंद करा, कारण अशा रिलेटेड खूप कमेंट्स येतात. आणि खरंच भले मुलगा शांत असेल किंवा थोडासा तापट असेल तरीसुद्धा प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं एक उतारा करायचा, ज्याला आपण दृष्ट काढणं म्हणणं. आता दृष्ट तर प्रत्येक वेळेस काढत असतो, मग आपण ती मीठ मोहरीने काढतो, त्याच्याबरोबर जो मोरपीस आहे त्याने काढत असतो. आणि मेन म्हणजे जी आगीची दृष्टी दृष्ट असते बघा, आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजात वेगवेगळ्या प्रकारची दृष्ट काढली जा जाते. पण अमावस्याच्या दिवशी अगदी आईने मुलासाठी किंवा वडील असेल, काकू काका आजी बाबा, जर तुम्हाला मासिक धर्म असेल, जर तुम्हाला करता येणं शक्य नसेल तर तुम्ही कोणालाही घरातल्यांना सांगा. पण मी प्रेग्नेंट आहे तर प्रेग्नेंट महिलांनी आपल्याला नजर काढायची नाही आहे, हे महत्त्वाचं आहे. ज्याला जिला मासिक धर्म आहे तिने पण नजर काढू नये, बाकीच्यांनी काढू शकतात. आता ही नजर कशी काढायची तर बघा, आपण जेव्हा नजर काढत असतो तेव्हा नेहमी चांगलं व्हावं त्याचा हा विचार करायचा असतो. आणि नजर कशाची काढायची ते ते पण सांगते. पिवळी मोहरी जी तांत्रिक कामासाठी वापरली जाते. तांत्रिक कामं म्हणजे काय तर बघा, आपण आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा पिवळ्या मोहरीचे असंख्य फायदे आहेत. आजही तुमच्या घरात तुम्ही सगळेजण आपण महाराजांची रक्षा त्याच्यामध्ये पिवळी मोहरी हातात घेऊन आपण अथर्व वेदोक्त वल्गासुक्त म्हणत असतो आणि कालभैरव अष्टकम म्हणत असतो. त्याच पद्धतीने फक्त तुमच्या हातामध्ये तुम्हाला अगदी एवढीशी मोहरी घ्यायची आहे चिमूटभर आणि आपल्या मुलांवरनं उतरून टाकायची आहे. प्रत्येकाच्या वेळेस आता समजा माझ्या घरात दोन मुलं आहेत तर मी एकदा माझ्या मुलीला करेल, मग मुलाला करेल, पण मुलाची मोहरी आणि मुलीची मो मोहरी वेगळी असणार आहे.
तर आता सगळ्यात आधी तर हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय संध्याकाळी करायचा. अगदी सहा सात आठ नऊ दहा पर्यंत तुम्ही करू शकता. आता मोहरी हातात घ्यावी, उजव्या हातात, त्या त्या व्यक्तीला समोर बसवायचं. बघा आता बघा, मला दृष्ट काढायची आहे तर माझं तोंड हे उत्तर दिशेला असणार आहे आणि ज्याची दृष्ट काढायची आहे त्याचं तोंड तोंड हे दक्षिण दिशेला असावं, असं अपोजिट डायरेक्शनला बसायचं आहे. परत एकदा सांगते, मला ज्याची दृष्ट काढायची आहे तेव्हा माझं तोंड हे उत्तर दिशेला असावं आणि ज्याची काढायची आहे त्याचं तोंड दक्षिण दिशेला असावं. या पद्धतीने हातात मोहरी घ्यावी आणि त्याच्यावरनं उतारा करावा. उतारा करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता हे अकरा वेळा तुम्हाला उतरून टाकायचं. अकरा वेळा करा, सात वेळा करा, नऊ वेळा करा, जेवढ्या जास्त वेळा कराल तेवढं नामस्मरण आपलं जास्त होतं. म्हणून सांगते अकरा वेळा करा. अकरा वेळा करून झाल्यावर घराच्या बाहेर बघा, आपण काहीतरी करत असताना शेजार पाजारच्याला त्रास होईल नाही, होणार नाही याची काळजी घ्यावी. घराच्या बाहेर मग तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा एखाद्या पिशवीमध्ये घराच्या बाहेर ठेवा. दुसऱ्या दिवशी जेव्हा घंटा गाडी येईल त्याच्यात तुम्ही हे टाकू शकता. प्रत्येक आता समजा मला मुलाची करायची आहे तर मी आधी मुलाची करेल, मग ते बाहेर टा बाहेर ते टाकून येईल, मग हातपाय धुवेल, त्याच्यानंतर मी माझ्या मुलीची करेल, मग मुलीची केल्यावर पण मी बाहेर जाईल, ते एका डस्टबिनमध्ये किंवा एका एका बॅगमध्ये डब्यात मी ते टाकेल आणि नंतर घरातील घरात आल्यावर मी हातपाय धुवेल आणि मग महाराजांना मुजरा करेल. लक लक्षात घ्या, जर दोन असेल मुलं तर ह्या पद्धतीने करायचे, चार असेल तर त्याच पद्धतीने करायचं जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, आणि एक असेल तर त्याच पद्धतीने करायचं. एवढंच आहे की तुम्हाला, नाही तर मग एकच मोहरी आहे आणि प्रत्येकावर उतरायची नाही, प्रत्येकाचं काही ना काही दोष वेगवेगळे असतं, म्हणून एकाच मोहरीने सगळ्यांवर उतारा करायचा नाही. अतिशय सुंदर सेवा आहे ही. आपण बऱ्याच वेळा आपल्याला सांगितलं जातं की नारळाचा उतारा करा. आता काय होतं ना, प्रत्येक वेळेस ताई नारळ, घरात चार मुलं आहे, नारळ आत्ता बघायला गेलं तर तीस रुपयाला एक नारळ आहे, आपल्याला ते परवडत पण नाही. त्याच्यापेक्षा जर पिवळी मोहरी असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. आज संध्याकाळी अगदी रात्री केला तरी चालेल. बघा याने काय होतं, नक्कीच मुलांची काही दोष अडचणी असेल तर त्या नक्कीच कमी होतात. महाराजांना विनंती करावी की महाराज माझा मुलाचा जो काही हट्टीपणा आहे, तापटपणा आहे तो कमी होऊ दे. हे झाल्यावर संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे आपण दिवा लागणीला दिवाबत्ती केल्यावर बऱ्याच महिला आज गुरु हां बऱ्याच महिला आज पुष्य नक्षत्राची सेवा करणार आहे वातीची. तर ती सेवा करून झाल्यावर अगदी ती आपली ती सगळी सेवा करून झाली की देवघरासमोरच तुम्हाला काय करायचं आहे, दोन कापूर भीमसेनी घ्या, साधा घ्या, दोन कापूर घ्या, दोन लवंगा घ्या. दोन लवंगा घेत असताना त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, स्वच्छ आणि सुंदर अशा आख्याल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. त्या तुम्हाला महाराजांसमोर देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा पठण करा. ते करून झाल्यावर तेच लवंगा आणि तेच तो जो काही कापूर आहे त्याच्यामध्ये अजून थोडासा टाका आणि मुख्य दरवाजावर बाहेर ठेवा, उमऱ्यावर, उमऱ्याच्या आत नाही बाहेर नाही, उमऱ्यावर ठेवा. त्यावेळेस हे सगळं करत असताना दारं खिडक्या सगळ्या उघड्या ठेवा. सायंटिफिकली बघायला गेलं तर ना जो काही कापूर आहे तर आपल्या घरातले जे काही बारीक बारीक विषाणू किटाणू असेल तर त्यांचा खात्मा करतो. लवंगाचा सुद्धा तोच फायदा आहे. आणि जर अध्यात्म आध्यात्मिकदृष्ट्या बघितलं तर ज्या ज्या घरात कापूर आणि लवंग जाळल्या जातात त्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा येते. बघा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल की नाही छान वाटलं, काहीतरी मिळेल. आता हे करून तुम्ही लाखपती व्हाल आणि तुम्हाला खूप काही मिळेल, अजिबात नाही. आपल्याला हे काहीच नाहीये. फक्त आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला घरात नेहमी चांगलं वातावरण राहावं, घरात वादवा वादविवाद कटकटी होणे आणि ज्या घरात रोज कापूर आणि लवंग जाळल्या जातो ना त्या घरात कधीच वादविवाद कटकटी भांडण या कुठल्याच गोष्टी होत नाही. म्हणून आवर्जून तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा आधीच सांगते, तुम्ही उतारा जो तुम्हाला सांगितला आहे तो तुम्ही सात ते दहाच्या दरम्यान कधीही करू शकता. आणि आता जो मी तुम्हाला कापूर आणि लवंगाचं सांगितलं आहे, आता कोणी कोणी ही जी सेवा आहे पुष्य नक्षत्राची ती दहा वाजता करणार आहे, आठ वाजता करणार आहे, नऊ वाजता करणार आहे, हरकत नाही. मग त्याच्या आधी जरी थोडक्यात काय तुम्हाला कापूर आणि लवंग हे संध्याकाळी जाळायचं आहे, मग तुम्ही ते पूजेच्या आधी जाळा किंवा नंतर जाळा. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे आम्ही कामाला जातो, आम्ही कामावरनं आल्यावर सेवा करू शकतो का? हरकत नाही, तुम्ही अगदी रात्री दहा अकरा बारा वाजता जरी पुष्य नक्षत्राची सेवा केली, कारण हा नक्षत्र दुपारी चार नंतर सुरू होतो आणि तो रात्रभर असणार आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी तुम्ही अगदी रात्री दहा वाजता जरी सेवा केली तरी हरकत नाही. म्हणजे आजच्या दिवशी आणि उद्यापासून जसं तुम्हाला जमेल, अगदी सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. पुष्य नक्षत्राची सेवा खूप सुंदर आहे. मी सुद्धा संध्याकाळी करणार आहे, तुम्हीही करा, तुमच्याकडनं अपेक्षा मी व्यक्त करते. आणि जो काही कापूर आणि लवंगाची सेवा आहे तर ती सुद्धा तुम्ही अगदी दहा वाजता, साडेनऊ वाजता, आठ वाजता जरी केलेली, फक्त हे करत असताना आपले दारं खिडके थोडा वेळ उघडे ठेवावे. मला माहिती आहे खूप मच्छर येतात किंवा काय येतात, पण थोडा वेळ ठेवा, काहीच नाही होत. कारण जेव्हा तुम्ही ह्या सेवा करत असता तेव्हा जोपर्यंत घरातली अलक्ष्मी बाहेर जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की हे तुम्ही जेव्हा कापूर आणि लवंग तुम्ही जाळणार आहे ते उचलायचं आणि शक्य असेल तर तुमच्या संपूर्ण घरात ते फिरवा. ताई माझं भाड्याचं घर आहे, करू शकता, स्वतःचं घर आहे अखंड नक्कीच तुम्ही करू शकता. भाड्याच्या घरात सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. महाराजांसमोर ठेवलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे मंत्र जप करून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही कापूर टाका आणि संपूर्ण घरात टॉयलेट बाथरूम सम सो सोडून संपूर्ण घरात तुम्ही ते फिरवा आणि उमऱ्यावर ते तुम्ही ठेवा. ते जेव्हा शांत होईल तेव्हा कापूर ज जळलेला असतो, लवंगाचं थोडंसं ज्याला आपण म्हणजे लवंगाचं थोडंसं काळसरपणा उरतो, ज्याला आपण निर्माल्य म्हणतो, ते निर्माल्य तुम्ही दुसऱ्या दिवशी डस्टबिनमध्ये किंवा तुमचं जिथे निर्माल्य आहे ज्याच्यात तुम्ही फुलं वगैरे ठेवता त्या निर्माल्यात तुम्ही टाकून देऊ शकता. या पद्धतीने तुम्ही ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव बघायला मिळेल. तर चला, सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यातला अंधकार जाऊ दे आणि प्रत्येकाला भरपूर सुख मिळू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.